पद्मश्री विखे पाटील महाविद्यालय लोणी येथे प्रवरा लर्निंग रॉक मार्केटचं आयोजन करण्यात आलं होतं. या उपक्रमामध्ये महाविद्यालयातील सर्व शाखेच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. एकूण 74 स्टॉल्स लावण्यात आले होते. या उपक्रमात एकूण 3,76,990 रुपयांची उलाढाल झाली. पाणीपुरी, कोल्ड कॉफी, चहा, गुळाचा चहा, पोहे, इडली, आप्पे, वडापाव, भजी असे विविध खाद्यपदार्थांचे stalls, ladies accessories, kurti, jacket, bike, tractor sale अशा विविध प्रकारच्या स्टॉल्सचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाप्रसंगी जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील, संस्थेचे सेक्रेटरी भारत घोगरे, महाविद्यालयाचे प्राचार्य doctor Pradeep Dighe, campus director doctor Ram Pawar, उपप्राचार्य doctor Bhausaheb Ranpise, doctor Anil Wable, doctor Chhaya Galande, कार्यक्रमाचे coordinator doctor Vijay Nirmal, doctor Ranjana Dighe, कलाशाखेचे coordinator SB Rajbhoj, सायन्सचे coordinator Pathan यांच्यासह सर्व कमिटीमधील सदस्य, महाविद्यालयामधील सर्व विभाग प्रमुख, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी याप्रसंगी हजर होते. याप्रसंगी सौ शालिनीताई विखे पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितलं की ग्रामीण भागातील गरज ओळखून आरोग्याच्या दृष्टीने उपयुक्त गोष्टींचा समावेश विद्यार्थ्यांनी या उपक्रमात करावा. फास्टफूडच्या जमान्यामध्ये बेकरी पदार्थांपेक्षा सकस आहार कसा राहील याकडे विद्यार्थ्यांनी लक्ष द्यावे. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक कॅम्पस डायरेक्टर डॉक्टर राम पवार यांनी केले, तर आभार डॉक्टर विजय खर्डे यांनी मानले. या कार्यक्रमासाठी विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहावयास मिळाला.
ते डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेचे कला वाणिज्य संस्थेचे पद्मश्री विखे पाटील महाविद्यालय प्रवरानगर महाविद्यालयाने आज महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना अकॅडमिक एज्युकेशन बरोबरच त्याच्या विविध अंगी असणाऱ्या व्यावहारिक ज्ञानाला चालना मिळावी या हेतूने प्रवरा लर्निंग मार्केट रॉक मार्केट ही संकल्पना घेऊन आज आपण या ठिकाणी आनंद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मेळाव्यासाठी आमच्या महाविद्यालयातील कॉमर्स विभागाचे उपप्राचार्य आमचे मित्र डॉक्टर भाऊसाहेब रणपिसे सर यांनी या उपक्रम घेण्यासाठी अतिशय खडतर असे परिश्रम घेऊन चारही फॅकल्टीसाठी हा उपक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या उपक्रमाअंतर्गत एकूण महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचे 75 स्टॉलची या ठिकाणी उभारणी केलेली असून या मेळाव्याचं उद्घाटन आपणा सर्वांच्या मार्गदर्शिका लोकनेते डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या विश्वस्त आणि जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ नामदार शालिनीताई विखे पाटील यांच्या शुभ हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं आणि त्यांनी ज्या आपल्या विचारातून विद्यार्थ्यांना ज्या काही शुभेच्छा दिल्या, ज्या प्रेरणा दिल्या, या प्रेरणा नक्कीच या विद्यार्थ्यांसाठी भावी वाटचालीसाठी मार्गदर्शक ठरणार आहे. याचबरोबर या कार्यक्रमासाठी लोकनेते डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेचे सन्माननीय सहसचिव माननीय भारत पाटील गोगरे हेही विशेष अतिथी म्हणून या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. त्यांनी आपल्या मार्गदर्शनातून या विद्यार्थ्यांना शुभेच्छा व्यक्त केलेल्या आहेत. आज आपण जर बघितलं, विद्यार्थी हा अकॅडमिक एज्युकेशन घेत आहे, त्याला जर नोकरी मिळाली नाही तर तो कुठेतरी आपल्याला नैराश्याच्या गर्तेत जाताना दिसतो आहे. परंतु याच विद्यार्थ्यांना याच आनंद मेळाव्यातून जे काही विचारवंतांचे किंवा थोरा मोठ्यांचे जे काही बोल मिळतात, प्रेरणा मिळतात, याच प्रेरणेच्या आधारे हे विद्यार्थी स्वयंरोजगाराच्या काही संधी आपल्याला उपलब्ध होऊ शकतात का, हा विचार नक्कीच भविष्य काळामध्ये करतील आणि या स्वयंरोजगाराच्या माध्यमातून ते स्वतःचा एक असा काही व्यवसाय निर्माण करतील का जेथून ते विद्यार्थी त्यांच्या कुटुंबाबरोबरच त्यांचं स्वतःच्या पायावर उभे राहतील आणि याबरोबर त्यांच्या परिसरातील त्यांची, त्यांच्या कुटुंबातील, त्यांच्या गावाची नक्कीच प्रगती करतील. परंतु हे करत असताना आम्हाला अभिमान वाटेल का हा विद्यार्थी आमच्या महाविद्यालयाचा विद्यार्थी आहे, तर जो विद्यार्थी नोकरी मिळाली नाही म्हणून निराश झाला आणि त्याने निराश न होता स्वयंरोजगाराची संधी निर्माण केली आणि त्या संधीच्या जोरावर त्याने आज स्वतःचा एक रोजगार उभा केला आणि तो रोजगाराच्या माध्यमातून तो आज यशस्वीतेकडे वाटचाल करत आहे. यासाठी हे मेळावे जे आहे हे नक्कीच विद्यार्थ्यांना मार्गदर्शक ठरणार आहे, हीच अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो आणि थांबतो.
विद्यालयामध्ये आज आपल्या गॅदरिंगनिमित्त त्यांनी एक वेगळी संकल्पना मांडली. मुलांना म्हणजे मार्केटिंग किंवा जे व्यवसाय असतो तो व्यवसाय कसा करावा याचं ते एक संकल्पना म्हणून त्यांनी आनंद मेळाव्यामध्ये ते थीम ठेवलं आणि सगळ्यांनी फूड आणि ब्रेवरेजेस याचे स्टॉल्स ठेवले आणि ते मार्केटिंगचं स्किल त्याच्यामध्ये त्यांना मिळेल. आता याच्यामध्ये संकल्पना छान आहे, त्यामुळं मुलांना फक्त चांगली एक व्हिजन मिळते, त्यातून त्यांचं पर्सनॅलिटी पण डेव्हलप होते आणि त्यांना मार्केटिंगचे चांगले धडे मिळतात. ही चांगली संकल्पना आहे. त्याच्यामध्ये आपले ग्रामीण भागातले मुलं असल्यामुळं त्यांनी शेतीचे प्रॉडक्ट आणि शेतीचे प्रॉडक्टचं मार्केटिंग कसं व्हावं हे पण त्याच्यातून होऊ शकतं. एवढंच या निमित्ताने बोलतो. माझे दोन शब्द संपवतो.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी साईप्रसाद कुंभकर्ण, लोणी.